ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंडळी सुप्रभात. मंडळी, आज आपण पुन्हा एकदा आपल्या गडहिंग्लजातून उत्तूरच्या दिशेने निघालो आहे. गडहिंग्लजच्या गजबजलेल्या गल्ल्यांमधून आज पुन्हा एकदा आपण निघालो आहे आपल्या गावाकडे उत्तूरच्या दिशेने.
जानकीनाथ सहाय करे जब, जानकीनाथ सहाय करे तब, कौन बिगाड़ करे नर तेरो, कौन बिगाड़ करे नर तेरो, जानकीनाथ सहाय करे तब, कौन बिगाड़ करे नर तेरो, कौन बिगाड़ करे नर।
मंडळी, रस्त्याचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. चिखल, खड्डे आणि बुलेटचा संघर्ष. कधी धुके पांघरलेली शिखरं, कधी सुसाट वाहणारा वारा. पावसाच्या ह्या वाटा काहीशी कवितेसारख्या वाटतात.
दायक तेरो, बुध अरु गुरुवर दायक तेरो।
Rahu Ketu के नाही गम्यता, राहु केतु के नाही गम्यता, संग शनिश्चर होत उचेरो, संग शनिश्चर होत उचेरो, जानकीनाथ सहाय करे तब। दुष्ट दुशासन विमल द्रौपदी, दुष्ट दुशासन विमल द्रौपदी, चीर उतार कुमंतर प्रेरो, चीर उतार कुमंतर प्रेरो, जाकी सहाय करे करुणानिधि, जाकी सहाय करे करुणानिधि, बढ़ गए चीर के मार घनेरो, बढ़ गए चीर के मार घनेरो, रघुवंशी संतन सुखदाई, रघुवंशी संतन सुखदाई, तुलसीदास चरणन को चेरो, तुलसीदास चरणन को चेरो, जानकीनाथ सहाय करे तब, कौन बिगाड़ करे नर तेरो, कौन बिगाड़ करे नर तेरो, जानकीनाथ सहाय, जानकीनाथ सहाय, जानकीनाथ सहाय। जानकीनाथ सहाय।
सूरज मंगल सोम मृगासुत, सूरज मंगल सोम मृगासुत, बुधरु गुरुवरदायक तेरो, बुध अरु गुरुवरदायक तेरो, राहु केतु के नाही गम्यता, राहु केतु के नाही।
मंडळी, आता उत्तूर जवळ आले. मनात काहीसं हलकं होतं. पावसात भिजलेलं गाव आणि ओळखीचं प्रेमळ स्वागत. पाऊस, चिखल, अपूर्ण रस्ते हे सगळं असलं तरी बुलेटवरून निघालेली ही एक छोटी वाटचाल आठवणीतली मोठी गोष्ट बनते. मंडळी, भेटूयात नवीन व्हिडिओला घेऊन, नवीन चेहऱ्याला घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. ओम शिवगोरक्ष आदेश.